नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता नम्रता ही ईश्वरीला कॉल करते आणि म्हणते, मी जिजूंना सांगून टाकणार आहे की ईशूला तुम्ही फार फार आवडतात. ईश्वरी म्हणते की नाही नमुताई, तू नाही सांगायचं, अर्णव सरांना तू काही सांगायचं नाही. त्यावरच लगेच अर्णव हे सर्व ऐकतो आणि ईश्वरीला विचारतो की काय सांगायचं नाही. ईश्वरी लगेच मागे वळून पाहते. त्यानंतर आता अंजली ही वल्लरीला म्हणते की मी जरा देवळात जाऊन येते. त्यावेळेस लगेच आता वल्लरी म्हणते की तू कशाला जातेस, बळजबरीच्या सुनबाईंना जायला सांग. आणि तेवढ्यात तेथे ईश्वरी येते. तेव्हा आता ईश्वरी लगेच विचारते की काय झालं आणि ताईंना, अंजली ताईंना विचारते की काय अंजली ताई, तुम्हाला काय हवं होतं? अंजली म्हणते की हे बघ मला मात्र, अंजली म्हणते की मला देवघरातील जे काही आहे निर्माल्य ते गोळा करून देतेस का? म्हणते की बरं ताई, तुम्ही बसा, मी लगेच आणते. म्हणून ईश्वरी देवघरात येते आणि ते सगळं काही देवासमोरील ती गोळा करत असताना आता वल्लरीने तेथे ठेवलेला जो फोटो आहे तर फोटो मात्र ईश्वरी पाहते. आता वल्लरीने मुद्दाम हे सर्व केलेलं असतं आपल्या आईबद्दल आता ईश्वरीचा गैरसमज होण्यासाठी. तर मित्रांनो, आता नक्की पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.